जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, अण्णाभाऊ. आज छत्रपती शिवाजी महाराजांचे सातवे वंश प्रतापसिंह महाराज यांची आज जयंती. या जयंतीच्या वतीने मी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया कामगार जिल्हा अध्यक्षाच्या वतीने व आमच्या सर्व संघटनेच्या कामगार संघटनेच्या वतीने मी जयंतीच्या शुभेच्छा देतो व एवढंच सांगतो की छत्रपती प्रतापसिंह महाराज हे गार्डन आहे, या गार्डनमध्ये लवकरच उन्नती व्हावी. ज्या छत्रपती प्रतापसिंह महाराजांनी इंग्रजांना महाबळेश्वर दाखवलं आणि त्या महाबळेश्वरची उन्नती केली, असे प्रतापसिंह महाराजांची हा पुतळा पूर्ण आकारी पाहिजे आणि आमचे फॉरेस्ट डिपार्टमेंटला भरपूर असा निधी उपलब्ध करून म्हणजे जे पॅसेंजर जे पर्यटन फिरण्यासाठी येत असतात त्या पर्यटकांना पण कळलं पाहिजे की ज्या महाबळेश्वरची उन्नती आणि महाबळेश्वरचे जे संस्थापक आहेत ते खऱ्या अर्थाने छत्रपती प्रतापसिंह महाराज आहेत. या महाराजांचं दर्शन करण्यासाठी सर्व पर्यटकांनी यावं अशी सुविधा व्हावी हेच या जयंतीच्या निमित्त आम्ही एक छोटंसं आवाहन करतो व जयंतीच्या परत एकदा शुभेच्छा देतो व इथेच थांबतो. जय शिवराय, जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम.